राज्यातील गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने आनंदाचा शिधा हा उपक्रम राबवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमांतर्गत राज्यातील गरीब कुटुंबांना फक्त शंभर रुपयात चणा डाळ, तेल, साखर आणि रवा या चार मूलभूत खाद्यपदार्थांचा पुरवठा करण्यात येणार आहे. हा निर्णय गणेशोत्सवाच्या सुखद आणि आनंदाच्या वातावरणाशी घट्ट जोडलेला आहे. मित्रांनो, गणपती उत्सव महाराष्ट्रात अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. घरोघरी पूजा अर्चना, गोडधोड आणि मिठाई यांचा समावेश असतो. या उत्सवात प्रसादाला खूप महत्त्व असते. या उत्सवाचा आनंद आणखीन वाढवण्याच्या दृष्टीने शासनाने आनंदाचा शिधा हा उपक्रम हाती घेतला आहे. मित्रांनो, गणेश उत्सवाच्या निमित्ताने सरकारच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाकडून वितरित केला जाणारा आनंदाचा शिधामध्ये खालील वस्तूंचा समावेश असेल. चणा डाळ एक किलो, तेल एक लिटर, साखर एक किलो, रवा एक किलो. या सर्व वस्तूंचा एकूण खर्च फक्त शंभर रुपये असणार आहे. या उपक्रमाला गणेश चतुर्थीचे निमित्त दिले असले तरी याचा लाभ महाराष्ट्रातील गरीब गरजू कुटुंबांना मिळणार आहे. कोणाला मिळणार आनंदाचा शिधा? मित्रांनो, आनंदाचा शिधा हा उपक्रम अंत्योदय अन्न योजनेतील शिधापत्रिका धारकांना आणि महाराष्ट्र राष्ट्रीय राज्य खाद्य सुरक्षा अधिनियम एन एफ एस ए अंतर्गत येणाऱ्या कुटुंबांना देण्यात येणार आहे. या उपक्रमाचा लाभ खालील भागातील शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभागातील वर्धा जिल्हा या भागातील सर्व जिल्हा केंद्रात शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. तसेच महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती या दोन विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा या एकूण चौदा जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेच्या खालील असलेल्या केसरी शिधापत्रिकाधारकांनाही या उपक्रमाचा लाभ मिळेल. आनंदाचा शिधा उपक्रमाच्या निमित्ताने शासन गणेश चतुर्थीच्या या पवित्र सणाशी संबंधित असणाऱ्या कुटुंबाची काळजी घेत आहे. शासनाने या कुटुंबांना मूलभूत अन्नधान्य पुरवठा करून त्यांचा आनंद वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंबांनाही याचा लाभ मिळणार आहे. ही कुटुंबे आधीपासूनच आर्थिक संकटाचा सामना करीत असल्यामुळे त्यांच्यासाठी हा उपक्रमसुद्धा महत्त्वाचा ठरणार आहे. या उपक्रमाद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या कुटुंबांना गणेश चतुर्थीच्या उत्सवाच्या आनंदात सहभागी होता येईल. या उपक्रमाअंतर्गत फक्त शंभर रुपयात चणा डाळ, तेल, साखर आणि रवा या चार मूलभूत वस्तूंचा पुरवठा करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा लाभ अंत्योदय अन्न या योजना शिधापत्रिकाधारकांना, प्राधान्य कुटुंबांना आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त क्षेत्रातील केसरी शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे. महाराष्ट्र शासन या उपक्रमाद्वारे सामान्य नागरिकांचा गणेशोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले batmi tumchya kamachi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.